सोळा एप्रिल अठराशे त्रेपन्नला भारतात पहिली रेल्वे धावली होती आणि अगदी याच दिवशी सोळा एप्रिल दोन हजार पंचवीसला देशात रेल्वेच्या इतिहासात एक नवा अध्याय लिहिला गेला. हिमालयाच्या बर्फाखाली उत्तराखंडच्या जनासू भागात भारताच्या सर्वात लांब रेल्वे बोगद्याचं काम यशस्वीपणे पूर्ण झालंय. जर्मन बनावटीच्या शक्ती या भल्या मोठ्या मशीननं अखेरचा खडक फोडून या बोगद्याचं स्वप्न सत्यात उतरवलंय. आता ऋषिकेश ते बद्रीनाथचा एकशे पंचवीस किलोमीटरचा हा अद्भुत प्रवास अवघ्या पाच तासात होणार आहे. शंभर किलोमीटर प्रति तास वेगाने ही ट्रेन हिमालयात धावणार आहे. हा बोगदा Rishikesh Karnaprayag broad gauge railway link प्रकल्पाचा एक भाग आहे. रेल्वे उत्तराखंडमधील पाच जिल्ह्यातून धावणार असून अलकनंदा नदी किनारी वसलेल्या शहरांना कनेक्टिव्हिटी मिळणार आहे. या मार्गावर बारा नवीन स्थानकं, सोळा बोगदे आणि एकोणीस पूल असणार आहेत आणि हे सगळं दोन हजार सत्तावीस पर्यंत पूर्ण क्षमतेने सुरू होणार आहे. सोळा एप्रिल एक ऐतिहासिक तारीख आणि आता दोन ऐतिहासिक घटना. रेल्वेचा पाया देखील याच दिवशी उभारला गेला आणि आता हिमालयातील सर्वात लांब रेल्वे बोगदा. तुम्हाला ही माहिती कशी वाटली आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि अशाच इंटरेस्टिंग माहितीसाठी Mic Testing मराठीला नक्की फॉलो करा.